Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
थोर समाजसुधारक आणि पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा आदर्श घेऊन खामगाव शहरात सर्व सुविधांनी युक्त भव्य अभ्यासिकेचे निर्माण करण्यात आले आहे. सावित्रीबाईंचे स्मरण पुढच्या पिढ्यांनाही राहावं या उद्देशाने आमदार आकाश फुंडकर यांच्या संकल्पनेतून निर्मित या भव्य शैक्षणिक संकुलाला क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले अभ्यासिका असे नाव देण्यात आले आहे. त्या इमारतीचे शिक्षक दिनी शिक्षकांच्या हस्ते भव्य इमारतीचे लोकार्पण करण्यात आले. विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक शिक्षण साधने, आरामदायक फर्निचर, एकाग्रतेसाठी शांत आणि हवेशीर वातावरण, ई लायब्ररी, खुला रंगमंच, ग्रंथालय आणि प्रशस्त प्रेक्षागृह, मुलामुलींसाठी स्वतंत्र कक्ष, वाचन कक्ष, स्पर्धा परीक्षा, उच्च शिक्षण, तांत्रिक शिक्षण, साहित्य अशा सर्व विषयांची हजारो पुस्तके अशा सर्व शैक्षणिक सुविधांनी सज्ज हे शैक्षणिक संकुल सुमारे तीन कोटी पन्नास लक्ष रुपये खर्चून निर्माण करण्यात आले. स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांच्या संकल्पनेतून शहरात भव्य अभ्यासिका उघडण्यात आली आहे. ही अभ्यासिका संपूर्ण राज्यात नावारूपाला येईल असा विश्वास आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी व्यक्त केला. यावेळी शिक्षक दिनाचे औचित्य साधून खामगाव शहरातील ज्येष्ठ शिक्षक यांचा सत्कार करण्यात आला. या अभ्यासिकेच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी खामगाव शहरातील सर्व शाळेतील शिक्षक, माजी नगरसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खामगाव मतदारसंघ असेल किंवा बुलढाणा जिल्हा असेल, या भागाची प्रमुख गरज जी आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये, तरुणांमध्ये पाहतो ती ही की त्यांना जेव्हा शिक्षण पाहिजे असते, जेव्हा त्यांना काही ज्ञानाचं अर्जन करायचं असते, तेव्हा त्यांना पुण्याला, मुंबईला, मोठ्या शहरांमध्ये पळावं लागते. आणि जेव्हा तिथे ते जातात तेव्हा स्पर्धा परीक्षांसाठी मोठ्या मोठ्या पैसे मागितले जातात क्लासेसमध्ये, तिथे ट्युशन्स नाही लावता येत, त्यांना मोठ्या शहरात राहायसाठी पैसे नसतात. आणि हे जेव्हा त्यांच्या डोळ्यात आम्ही पाहतो तेव्हा निश्चित आम्हाला ती भावना आम्ही जाणली. आणि स्वर्गीय भाऊसाहेबांची इच्छा होती, त्यांचं स्वप्न होतं की या तरुणांसाठी एक असं अद्ययावत दालन आपण उघडलं पाहिजे आणि ते स्वप्नपूर्ती आज होते. या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिकेचं आज लोकार्पण करताना खूप आनंद होतो आहे. यामध्ये बऱ्याच गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत, त्या काही गोष्टींची सुविधा येणार चार सहा महिन्यांमध्ये आम्ही परिपूर्णतेने करू आणि संपूर्ण राज्यात नावारूपाला येईल असं एक ग्रंथालय ही अभ्यासिका आपल्याला नावारूपास येईल ह्या आम्हाला विश्वास आहे.
यामध्ये काही विद्यार्थ्यांना सेमिनार वगैरे दर हप्त्याला काही घेता येणार आहे?
निश्चित आम्ही ती व्यवस्था करतो आहे की दर दहा पंधरा दिवसांनी, एक दर हप्त्यानी या मुलांसाठी मार्गदर्शनपर सेमिनार, काही ट्रेनिंग चे जे हे असतात ते ट्रेनिंगचे लेक्चर्स, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये त्याचं प्लॅनिंग होईल आणि त्याचं सगळं माहितीपट इथे समोर लावल्या जाईल आणि विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही ते पोहोचवू.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.